माय छोटा इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे. जिंतूर शहरातील माय छोटा इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणामध्ये पार पडले. दरम्यान यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक उस्मान खान पठाण हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे तालुका उपाध्यक्ष महेश देशमुख हे होते. सदर वार्षिक स्नेहसंमेलनाच्या प्रस्तावना माय छोटा इंग्लिश स्कूलचे संचालक अजमत पठाण यांनी केली. यावेळी न्यू इरा इंग्लिश स्कूलचे शेख सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना समाजाला शिक्षणाची अत्यंत गरज आहे. समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी समाजातील शिक्षणासाठी पुढाकार घ्यावा आणि समाजाला एक विशिष्ट दर्जा प्राप्त करण्यासाठी मदत करावी असं सांगितलं. तर पालकांनी आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी तत्पर राहावे, आपल्या लेकरांना शिक्षणाची आवड तयार करून द्यावी, यासाठी पालकांनी आपल्या पाल्यांना दररोज शाळेत पाठवणे अत्यंत आवश्यक आहे. लहान वयापासूनच सवयी लागत असतात, याची सर्वांनी जाणीव ठेवून लेकरांना शाळेत पाठवावे असे यावेळी शेख सर बोलत होते. दरम्यान यावेळी नियामत खान पठाण, सय्यद हनीफ खादरी, सलमान खान, न्यू इरा इंग्लिश स्कूलचे शेख सर, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका समीना यास्मीन यांच्यासह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी समूह नृत्य, वैयक्तिक नृत्य, गीत गायन, नाटक, शेला पागोटे आदी कलागुणांचं सादरीकरण केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सबा मॅडम, आफिया मॅडम, शहनाज बेगम मॅडम आदींनी परिश्रम घेतले.